थेट. समाप्त. बटन. निर् हायलाइट.
या मित्रांनो.
माय कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
कुत्र बाग झुकुरल रे. तारारारा.
ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस पुन्हा फिरवा.
ई, डोळ्यावर माश्या चढल्या रे.
तुम्ही थेट आहात. समाप्त. थेट. एक मिनिट. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
रात अशी प्रीत
कॅमेरा सुरू करा. कॅमेरा स्विच करा. कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रात अशी प्रीत रसी.
मायक फील्ड हाय ला चॅट निर्मा पर्याय स थेट. दोन मिनिट एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट या मित्रांनो, लाईव्ह मध्ये कमेंट करा. ए फिरतोय मी थोडासा, गाडी येते थांबा. गाडी गेल्यावर मग मी फिरतोय सनासन सनासन.
कॅमेरा माय फील्ड हाय ला हर्षद चॅट निर पर्याय सम थेट.
चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.
दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
<coughs> रात अशी
दोन मिनिट थेट. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
गाडी आली रे भाऊ.
कॅमेरा माय फील्ड हाय ला हर्ष चॅट निर पर्याय स थेट. तीन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
बुलाए माँ को आना चाहिए, बेटा जो बुलाए माँ को आना चाहिए.
कॅमेरा माय फील्ड हाय ला हर्ष चॅट निर पर्याय स थेट. तीन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
कॅमेरा मायक फील्ड हाय लाईव्ह हर्ष चॅट पर निर्माणकर्ता पर्याय पॉपअप शेअर कर शेअर कर शेअर कर शेअर करा निवडले. YouTube, WhatsApp message, news feed, YouTube news feed.
दवाखान्यात गेलती ना काल. नाही मला त्या आता पोट उघडले आणि माझं सांगत होती. हा.
Chat निर पर्याय सम थेट चार शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. च थेट समाप्त. पर्याय निर्माण च ला हाय फील्ड माय कॅमे शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
या पटपट पटपट सर्वांनी लाईव्ह मध्ये या मित्रांनो.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
अरे दादांनो, सोडू नका जाऊ. चॅनलवर नवीन असेल ना तर फटकन सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, लाईक करा बाबांनो. ए, चिखल चिखल जय हरी चिखल यो. आणि मन पाणी सांडतात रे यो.
हर्षद चॅट निर पर्याय स थेट पाच शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
जिल्हा हरात राजा.
कॅमेरा माय फील्ड हाय लाईव्ह हर्ष चॅट निर पर्याय थेट पाच मिनिटे शून्य आता पाहत आहेत शून्य like. Camera my field highlight live chat Harsh chat पर्याय निर्माण पर्याय सम थेट पाच शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी शून्य पाच थेट पर्याय नि चॅट हर्षद तत् live chat highlight filter micro camera शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिसली. रद्द करण्यासाठी स्वाईप करा.
कोणाचे चालवले ते गायन ते?
कॅमेरा शून्य सहा थेट आवाज पर्याय निर चॅट लाईव्ह हायलाइट फिल्टर माय कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅमेरा सुरू कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. एक आता कॅमेरा एक सहा थेट स पर्याय नि चॅट अर्श live flash highlight filter micro camera एक आता पाहत आहेत शून्य लाईक. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटा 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 कमेंट करा, लाईक करा.
हा.
दुकानात
दुकानात काय आता घेणं नाही. अरे मला देऊन टाक रे.
कोणते डिपॉझिट कोणते
हे लागतं मला.
अरे तर लाईव्ह करतो मी बाई.
हा, मला व्हिडिओ बनावायला लागतं ते सोड.
ये ताई. अगं ताई, त्याच्यावर तर तुटलेले, तुला दुसरं घेऊन देतो.
नाही मला दे.
नाही हो मम्मी, तुटेल नाही ते, तुटेल नाही ते, काढा ते
मला लागतं हे.
स्क्रीनवर शोधा.
आम्हाला.
अगं थांब, अगं थांब.
शोध
मोडू नको ना.
अगं थांब.
कोणते लागते पाहू.
तुटेल नाही ते, अजून दंडी खाली बी होती याची.
संपा मागील स्क्रीन पुढील स्क्रीन
तेव्हा याच्या
अरे ते अन्न कुठे गेलं पाहिजे मला कसे लागते तर.
शोध पर्याय इनपुट साफ संपादक मागील स्क्रीन पुढील स्क्रीन
चालते कोणते पाहिजे.
सोड स्टँड पाहिजे मला, सोड ना.
शोध बंद करा.
अ,
कीबोर्ड लपवलेला आहे.
मोबाईल का ना काढ ना तो.
यूट्यूब
तो हे फोन कधीच का
हा.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
कस का खराब झाला?
ते फुटलं तर काय लय दिवस झाले.
शून्य लाईक आले का तुले?
हम्म.
इतकी मेहनत करतो न तरी बी शून्य
माझ्यावर तर लागत नाही रे ते.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
हो, लागतं ना आपल्या मोबाईलवर जो व्हिडिओ रे येते ना, शॉर्ट व्हिडिओ बी लागते दीप्पा मम्माचे.
नाही कितीक लाईक केले माहिती येत माझ्यावर. ते लाईव्ह स्ट्रीम चालू असले ना तावा येत नाही. एक जण एक जण हे जोडलं तर
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
आता पाहत होतो ना एक जण.
हम्म.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म. <coughs> चारशे छप्पन्न झाले बाई, आणखी चाळीस आले, चौवेचाळीस लोक पाचशे होते आपले.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म.
पाचशे.
दहा पंधरा वेळेस तर मॅच तुला लाईक करेल तर
हम्म.
सबस्क्राईब करेल तर चॅनल घंटा दावेल घंटा.
अन
माझ्यात बॅलन्स नाही ना आता.
चारशे म्हणजे चा चौवेचाळीस बाकी.
मार बरं माझ्या दोन तीन सेकंद झाले.
किती लावून पाहिलं नाही.
बर.
कॅमेरा माय फिल्टर हाय फ्लॅश लाईव्ह चॅट निर्म पर्याय
वायर वायर कुठे तुझे बाय.
दादा चालवली होती त्याची गाडी.
थेट आठ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
कोणी चालवली होती गाडी बाया दादाला.
हे बाय.
किती?
किती जीवन.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
हे बाय, किती पाहिलं ते बाहेर पाहिलं.
बारक्याची घेऊ का मग? हा, बारक्याची बारक्याला हा? घेऊ का? घेऊ घेऊ का?
आपलं
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
मिरचीची लागते.
कॅमेरा मा कॅमेरा कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू. एक आता नऊ मिनिट थेट. प चॅट अ ला हाय फिल्टर कॅमेरा मायक्रो कॅम शून्य नऊ मिनिटे शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
आमची त्या गाडी आणली गेले. हा, दोन्हीकडून वार तुटेल त्या गाडीचं.
आ
वार दोन्हीकडून तुटेल त्या गाडीचं.
बयान केला असेल कारभार कोणाची.
आणि मग काय कामाची ती गाडी?
रिमोट टाकली चालू होती.
हो, दोन्ही वार तुटेले, इथं वार तुटला ना आतून
वायर तोडले बाया जाते त्याचे वायर टाकले
काय
ते आतून बी तुटेल त्याचं वायर गाडीचं तर.
बयानच केला ते कारभार काल मला तर चालू तेच करू.
काय कामाची राहिली ती गाडी?
त्यानं.
पडते नीटच.
आपण नाही घेऊ रस्त्यात.
दुसरी
जा दे दुसरी घे.
ती दुसरी घेऊन येतो म्हणून रस्त्याने मी.
तेल जोडून घ्या ना, मग जोडून घे करा ती वडीच बाळा तू ना.
जोड्याले त्यानं निवडली, त्यानं त्याच्या बापाजवळ आणून नेली.
कॅमेरा फिल्टर हाय लाईव्ह चॅट निर पर्याय सम थेट
गोप्या भया ना भयाले बेकार.
आपण
दहा एक आता पाहत आहेत शून्य लाईक. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
का घेतली ती गाडी.
चुकली याच्यावर भारी भारी गाड्या भेटते चुकली लोक.
लक्ष्मी ते बारकी टावेल कुठे?
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
आणि
पटापटा लाईक करा.
आठ चाळीस चालली बाळा.
कॅमेरा फिल्टर हाय ला चॅट निर पर्याय सम थेट दहा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हे ना मी काय तसं आपण दुसरी घेऊ. काही मागायची नाही, काही विशेष नाही एवढं.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
तीनशे रुपयाची
तुझं टावेल किती आता?
आई गाडी किती रुपयाची?
शंभर रुपयाची.
आणि शंभर पन्नास.
काय लय मागायची का? मी आणतो रात्री पळायला
तेले जोडून घ्यायला आला.
नीट नसतो
नीट नसती होतो माझी गाडी.
टाकलं तर मार्ग नाही.
लेकराला आणली नसती आणले तर आलंच नाही
जा दे. फिरत तेल गाडी घरी.
हम्म.
शून्य आता पाहत आहेत
काय
टायर बी
शून्य लाईक.
म्हणलं बा?
बदलले.
राहिली ती बाई आली. टावेल कुठं टाकली तुला?
काय
मला ध्यान नाही चालत.
मी तुला आणून देतोय पिंपळगावून आज बस म्हणलं नको.
टायर बी बदलेले. हे टायर नाही का इथं होता तर त्यांना ते काढलं नीट लावलं आणि हे नाही हो, कधीच लावेल मी, कधीच होते.
ते
कारण मग बंद होत.
लॉक लागेल टाकली घरी.
हातून चालूची बॉटल डायरेक्ट सरस होत.
तू
अकरा मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
आपलं कट्टी कॅप्टर झाली चालवली.
काय म्हणलं माहिती का, आपण फिरायला गेलो ना,
कॅमेरा माय फील्ड हाय ला चॅट नि पर्याय सब थेट बारा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
रिमोट कंट्रोल जेसीबी आणि रिमोट कंट्रोलची अशा भराभर ते भरायला भरायला टाकायचं इफेक्ट येत ना दूध.
धर्म जल्ला.
तुला काय वाटलं म्हणजे लोन राहिले?
जेवण टाकून जाऊ लवकर.
मम्मी, मला खेळायचं मम्मी.
मम्मी झेल मला हे देऊ का?
पाच शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटपट कमेंट करा मित्रांनो.
आई कोपरा सांगा तुम्ही तिकडे आईने
बा एक आता पा कॅमेरा मा फील्ड हा ला अर्श चॅट निर्मा पर्याय थेट बारा एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
गेलती का?
वाढव ना मग
बारा मिनिट एक आत कॅमेरा सुरू कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय करू ते
दीपा मामा,
पडद्या तिकडे डोकं राहिले.
पर्याय
दीपा मामा,
हम्म.
बटण.
धरा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय
कडं तुमचं.
बर.
फिर नेऊन राहते ती बाई पडले मी शंभर रुपये देते गाडी घ्यायला.
सम थेट तेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
मी का नाही ते मग त्यांनी सांगितलं सांगितलं आणू म्हणून.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
तुला अशी गाडी घेऊन दिली ना मी.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
अ, नमस्कार, लाईक केल्याबद्दल.
ते थेट पर्याय चॅट अर्शद हाय फिल्टर माय कॅमेरा शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
घेतो सर. ते दुसरी आणू आज. आज आणू म्हणून दुसरी. हा.
ते थेट स पर्याय चॅट अर्शद लाईक हाय फिल्टर कॅमेरा एक चौदा मिनिटे थेट स पर्याय चॅट पर्याय अटी पवार दोन हजार चोवीस लाईक डन दादा बटण सूचीमध्ये आहे तीन आयटम.
कमेंट करा मित्रांनो. नमस्कार, लाईक केल्याबद्दल धन्यवाद ताई. लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
सक्रिय अटी पवार दोन हजार चोवीस नमस्कार दादा बटण.
नमस्कार नमस्कार ताई.
हर्षद तत्वेचे पालन करा. अधिक जाणून घ्या बटण.
<clears throat>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप लिंक उप अटी पवार चॅट पर्याय निर पर्याय सम थेट चौदा दोन आता पाहत आहेत एक लाईक.
कोण आहे दुसरं? पटापट लाईक करत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
कुठे गेलतो?
<coughs>
आपल्याला जाणार ना आता फिरायला.
कॅमेरा माय फिल्टर हाय लाय अटी अटी पवार अटी पवार दोन हजार चोवीस नाश्ता झाला का दादा बटण.
हो हो, झाला ताई, झाला.
चॅट पर्याय निर पर्याय
चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करत राहा.
सम थेट पण तीन आता पाहत आहेत एक लाईक. दोन आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर.
बाबा हे बाय
पंधरा मिनिट दोन आत कॅमेरा सुरू कॅमेरा स्विच करा.
गाडी बाबा गाडी
मागील कॅ कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा निवडला आहे.
आपल्या जवळ गाडी असली असं बाय बाय.
कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दीपाली मावशी, तुला बोललेलं आहे हो हो.
मायक्रो फिल्टर हाय लाईव्ह चॅटवर अटी प अटी पवार अटी पवार दोन हजार चोवीस सब केल दादा टम्हाला बटन.
ओके ओके ताई.
चॅट पर्याय बटन.
आणि सर्वांना व्हिडिओ शेअर करत राहा फेसबुकचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्याला जोडून घ्या, त्या जोडायला त्याला जोडायला लागते.
नाही, जुडत नाही ते. जुडत नाही, जुडत नाही.
सम थेट पंधरा दोन आता पाहत आहेत एक लाईक.
गाडी खंबा नाही राहत ना माझ्या पप्पांना. एक दिवस तार तुटला ना. शंभर गाड्या आणायला काय मला अच्छा दोनच घेऊन गेलते, मग एक धुतली.
तो नावा सांगतो बंगला चालू आहे
कॅमेरा दोन आता पाहत आहेत एक लाईक.
काय मग म्या कोण का म्या काय केलं तिले?
त्या पाय म्या काही गेलं तिले तो.
अ, म्या काय केलं?
आणि त्या काय केलं, एक गो- गोब्या म्हणून राहिला त्याला.
म्या दोंडत ते हातात तरी घेतली म्या.
कॅमेरा एक आता पाहत आहेत एक लाईक. कॅमेरा माय कॅ एक आत थेट समाप्त पर्याय निर चॅट अटी पवार दोन हजार चोवीस मुलीला शलेट सोडेचे दादा ब अटी पवार दोन हजार चोवीस मुलीला शलेट सोडेचे दादा बटन सूचीमध्ये आहे सात आयटम.
ओके ओके ताई. सोळा साडीमध्ये
अटी पवार अटी चॅट निर्माण पर्याय स थेट सो एक आता पाहत आहेत एक लाईक.
तुम्ही कुठल्या ताई? मी विचारलं नाही तुम्हाला.
कॅमेरा एक आत थेट पर्याय निर चॅट प अटी पवार दोन हजार चोवीस बाय दादा बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
ओके बाय ताई. अकरा वाजता या पुन्हा मग आले लाईट तर.
सत अट अटी चॅट अटी अटी पवार अटी पवार दोन हजार चोवीस मुलीला शलेट सोडे अट अटी पवार दोन हजार चोवीस मी हैदराबाद वरून आहे दादा बटन.
बाप रे बाप,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तेलंगणा राज्य, बाप रे.
चॅट प निर पर्याय स थेट सतरा एक आता पाहत आहेत एक लाईक.
तर पटापटा सर्वांना व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. मला हैदराबाद फिरायचं एकदा.
कॅमेरा एक आता थेट सम पर्याय निर्मा चॅट अटी पवार दोन हजार चोवीस हो दादा बटन सूचीमध्ये आहे.
Okay okay
अटी पवार दोन हजार चोवीस नाकी या दादा बटन. सत अटी पवार दोन हजार चोवीस नाकी या दादा बटन.
okay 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 ताई.
पर्याय थेट अठरा दोन आता पाहत आहेत एक लाईक.
दुसरं कोण आहे लाईक करायला?
एक आता पाहत आहेत एक लाईक.
पुरी तेलुगू भाषा तिथले दक्षिणात्य भाषा मला खूप आवडतात तेलुगू मधले.
त्याची गाडी मोडी म्हणते त्याला पण काय बस
अठरा मिनिटे एक आता पहा थेट पर्याय अटी पवार दोन हजार चोवीस नाकी या दादा चा नि पर्याय बटण
उद्या आपण दुसरी आणू.
दक्षिणात्य भाषा लय भारी तेलुगू.
सक्रिय करण्यासाठी डबल निर्म पुढे शिर पुढे चॅट अटी पवार दोन हजार चोवीस कॉमेंट कार सर्वनानी सपोर्ट कार डॅडना बटन
हा उद्या बाबा.
कमेंट करा सर्वांनी, सपोर्ट करा सर्वांना दादांना,
सूचीमध्ये आहे बारा आयटम.
हा
सक्रिय करण्यास चॅट निर पर्याय
असं आरती ताई म्हणतात.
मुकडे पैसे
स थेट अठ चार आता पाहत आहेत एक लाईक.
<clears throat> चॅनलवर नवीन असेल कोणी तर चॅनल सबस्क्राईब करा.
दीपा मामा
आपला मोबाईल घेऊन पैसे बघ.
व्हिडिओ बनवू राहील दीपा मामा जाय तू बी पैसे व्हिडिओ मध्ये. आणि असेल तर चॅनल सबस्क्राईब करा माझ्या दीपा मामाचं.
दोन आता पाहत आहेत एक लाईक. कॅमेरा माय फीड हाय अटी प अटी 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 पवार दोन हजार चोवीस नाकी या दादा अटी पवार दोन हजार चोवीस कॉमेंट कार चॅट पर्याय पर्याय स थेट एकोणीस दोन आता पाहत आहेत एक लाईक. कॅमेरा मा फीड कॅमे दोन कॅम दोन आता पाहत आहेत एक लाईक. थेट स थेट वीस मिनिटे दोन आता पाहत आहेत एक लाईक.
तर अकरा वाजता पण येणार आहे मी.
वीस रात्री थेट स पर्याय निर चॅट अटी पवार अटी पवार दो अट अटी पवार दोन हजार चोवीस चॅट नि पर्याय स थेट वीस दोन आता पाहत आहेत एक लाईक.
तर आज बोर होत तो आलो. तर लाईक करा सर्वांनी पटापट पटापट.
कॅमेरा दोन थेट समाप्त पर्याय निर्माणकर्ता चॅट पर्याय अटी पवार दोन हजार चोवीस कॉमेंट कार सर्वनानी सपोर्ट कार डॅडना बटन सूचीमध्ये आहे बारा आयटम. निर पर्याय थेट वीस दोन आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट लाईक करा, शेअर करा सर्वांना.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. कॅमेरा माय फील्ड हाय अटी पवार अटी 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 पवार अट चॅट निर पर्याय समा थेट एकवीस रात्रीचे न एक आता पाहत आहेत एक लाईक. शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट सर्वांनी चॅनल सब करा.
कॅमेरा शून्य आता थेट शून्य कॅमेरा माय फील्ड हाय अटी पवार अटी प समाप्त पर्याय नि चॅट अटी पवार दोन हजार चोवीस कॉमेंट कारसरुना चॅट निर्म पर्याय समाप्त बटण स तुम ठीक आहे.
येतो मित्रांनो, नमस्कार.
यूट्यूब.